नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयातील मध्यकालीन भारताचा इतिहास हा आपला युनिट क्रमांक 4 अँड 5, 6, 4, 5, 6 असे 3 युनिट आपल्याला दिसून येतं. मध्यकालीन भारताचा इतिहास यावर आधारित आहे. सो आज आपण मुघलकालीन प्रशासन व्यवस्थेवर महत्त्वपूर्ण MCQs प्रश्न जे आहे ते आपण अध्ययन करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून MCQ sessions आपले अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला नक्कीच मदत होईल या MCQ through. Secondly, आपल्याला मुघलकालीन प्रशासन व्यवस्था यामध्ये प्रिव्हियस इयर्समध्ये कशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे ते सुद्धा समजून घेण्यामध्ये मदत होईल. याचा अर्थ हा MCQ plus PYQ असा सेशन आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर 5 PM ला history चे क्लासेस अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. होल सिलेबस history चा 10 युनिटमध्ये आपल्याला डिवाइड दिसून येते. सो टोटल 10 युनिटचा आपल्याला या अंतर्गत सिलेबस जो आहे तो कव्हर करून भेटतो. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. संपूर्ण अभ्यासक्रम 10 युनिट्सचा आहे आणि 10 युनिट्सवर आधारित आपल्याला नोट्स जे आहे ते प्रोव्हाइड केले जातात. प्लस यामध्ये तुम्हाला क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून क्लासमध्ये जे काही महत्त्वपूर्ण घटकांचा आपण अभ्यास करीत असतो ते सुद्धा कव्हर होत असतं. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच PYQ सुद्धा अवेलेबल आहे, जेणेकरून लास्ट इयर क्वेश्चन पेपर कशा प्रकारे history चं विचारण्यात आलेलं हे समजून घेण्यामध्ये आपल्याला मदत होईल. सरावासाठी MCQs आहे आणि टॉपिक वाईज MCQ आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. वीकली टेस्ट आहे, ज्यामध्ये 2 टेस्ट मिळेल, बुधवारची टेस्ट आणि शनिवारची टेस्ट, अशा 2 टेस्ट आपल्याला या अंतर्गत प्रोव्हाइड केले जातात. महाराष्ट्र सेट पेपर 2 याचं कोर्स जॉईन करण्यासाठी फीज मात्र 10,000 आहे. यावर सुद्धा 20% डिस्काउंट आहे. ओके, आणि मात्र 8,000 मध्ये आपल्याला दोनही कोर्सेस पेपर 1 आणि पेपर 2 असे दोनही कोर्सेस अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 history ची जी नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 1 फेब्रुवारीपासून, या 1 फेब्रुवारीच्या बॅचला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये कंप्लीट आपलं कोर्स जे आहे ते कव्हर करून मिळेल. आणि लक्षात घ्या, यावर पेपर क्रमांक 1 जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, याचा अर्थ दोनही पेपरचं काय होईल, आपलं संपूर्ण तयारी या माध्यमातून आपल्याला होताना दिसून येते. सो अशा प्रकारे महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 2 history चा कंप्लीट कोर्स आहे. सोबतच आपण ॲपवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप जो आहे तो डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर स्टोअर ऑप्शनला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि इथे history चा कोर्स आपल्याला सर्च करायचा आहे. बघा, history चा इंटरफेस आपल्याला दिसून येते. सरळ इथून कोर्सला बाय करू शकता. आणि इथे बघा कॉन्टेंटचा एक सेक्शन आहे, इथून तुम्ही इव्हॅल्युएशन टेस्ट, वीकली टेस्ट अशा सगळ्या स्वरूपाची टेस्ट जी आहे ते देऊ शकता. ओके, सो अशा प्रकारचा आपलं कंप्लीट कोर्स आहे. Then आज आपण बघणार आहोत <clears throat> मुघलकालीन प्रशासन व्यवस्था यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न. सो मुघल प्रश्न पहिला आहे, मुघल मनसबदारी व्यवस्थेत जात आणि सवार होते. काय होतं जात आणि सवार? ए अनुक्रमे मनसबदार आणि त्यांचे लष्करी कर्तव्य, बी आहे मनसबदार आणि त्याची लष्करी जबाबदारी, त्यांचे पद अनुक्रमे, सी आहे त्यांच्या हाताखालील अनुक्रमे मनसबदार आणि मनसब हे पद, की ऑप्शन डी मनसब आणि त्यांचे अनुक्रमे मनसबदार अंतर्गत. आता बघा या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलं आहे, मनसबदारी व्यवस्था जी कोणाद्वारे सुरू करण्यात आली, अकबरद्वारे. सो त्यामध्ये जात आणि सवार असे दोन पद होते, तर त्यांना म्हटलं जाते अनुक्रमे मनसबदाराचं पद आणि त्यांची लष्करी कर्तव्ये. याचा अर्थ ऑप्शन ए करेक्ट आहे. मनसबदारी व्यवस्थेमध्ये जात म्हणजे अनुक्रमे मनसबदार आणि त्याची लष्करी कर्तव्य अशा प्रकारे याचा अर्थ होत असतो. सो क्वेश्चन 2 आहे, मनसबदारी व्यवस्थेत दो अस्पा आणि तीह अस्पा किंवा सिंह अस्पा कोणी सुरू केलं? सो ए अकबर, बी आहे शहाजहान, सी आहे औरंगजेब आणि डी आहे यापैकी कोणतेही नाही. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये हा प्रश्न यापूर्वी सुद्धा विचारलेला दिसून येते की मनसबदारी व्यवस्थेमध्ये दो अस्पा आणि तीह अस्पा पद्धत कोणी सुरू केली? ए आहे जहांगीर, बी शहाजहान, सी औरंगजेब आणि डी आहे यापैकी कोणतेही नाही. सो मनसबदारी व्यवस्था कोणी सुरू केली आणि या मनसबदारी व्यवस्थेमध्ये दो अस्पा आणि तीह अस्पा हे व्यवस्था कोणी लावली, असे दोनही प्रश्न या ठिकाणाहून आपल्याला उपस्थित होताना दिसून येतं आणि एक्झामिनेशन मध्ये दोनही महत्वाचं आहे. सो मनसबदारी प्रणालीमध्ये दो अस्पा आणि तीह अस्पा कोणी सुरू केली, तर जहांगीर ऑप्शन ए यांनी सुरू केलेली आहे. सो अकबराने 1575 मध्ये मनसबदारी व्यवस्था जी आहे ती सुरू केली आणि 1594-95 पासून सवार जात आणि सवार पदही मनसबदारामध्ये जोडण्यात आली. ठीक आहे. अशा प्रकारे अकबराच्या कारकिर्दीत अनेक टप्पे पार करून मनसबदारी व्यवस्था शिंगेला पोहोचली आणि जहांगीरने मनसबदारी पद्धतीत काही बदल घडवून आणले आणि जहांगीर यांनी काय केलं, दो अस्पा आणि सिंह अस्पा यावर सुरू केलेली व्यवस्था आहे. याचा अर्थ दोह अस्पा मनसबदारात विहित संख्येच्या घोड्या इतकी संख्या असायची, म्हणजे त्या व्यक्ती अंतर्गत किती घोडे ठेवावे लागेल आणि तीह अस्पा मनसबदाराचे दुप्पट घोडे ठेवले जात होती. ठीक आहे, सो अशा प्रकारे दो अस्पा आणि तीह अस्पा अशा प्रकारचं व्यवस्था जहांगीर यांनी सुरू केलेलं. त्यानंतरचा प्रश्न आहे क्वेश्चन 3, अकबर यांच्या काळामध्ये भूराजस्व व्यवस्था यांची प्रसिद्ध नीती आईने दहशाला पद्धती कोणाद्वारे सुरू करण्यात आली? आता बघा, भूराजस्व व्यवस्थेमध्ये एक पद्धत अकबर यांच्या टाइम पिरियडमध्ये सुरू करण्यात आली, त्याला आईने दहशाला पद्धत म्हणतात. सो ही आईने दहशाला पद्धत जी आहे ती कोणाद्वारे सुरू करण्यात आली? ए अब्दुल रहीम खाने खाना, बी आहे शाहनवाज खान, सी आहे राजा टोडरमल आणि डी आहे मुल्ला दो प्याजा. आता बघा, अकबरांच्या काळामध्ये भूराजस्वमध्ये आपण बघतो आईने दहशाला पद्धत टोडरमल, राजा टोडरमल यांनी सुरू केलेली आहे. सो ऑप्शन सी इथे करेक्ट आहे. मुघल साम्राज्यामध्ये अकबराच्या कारकिर्दीमध्ये आपण बघतो की राजा टोडरमल होते. ओके, आणि राजा टोडरमल यांनी भूराजस्वासाठी एक पद्धत सुरू केली, त्याला आईने दहशाला व्यवस्था असे म्हणतात. आणि महसूल व्यवस्थेची स्थापना, म्हणजे ही एक प्रकारची महसूल व्यवस्था होती जी अकबराच्या कारकिर्दीमध्ये 1571 1518 या काळामध्ये तयार करण्यात, म्हणजे या काळातील जमीन महसुलांच्या आकडेवारीच्या आधारे लास्ट इयरचं जे प्रिव्हियस इयर्सचं महसूल असायचं त्या आधारावर समोरचं डिसाईड केलं जायचं महसूल. ठीक आहे, सो ओव्हरऑल ही एक पद्धत होती जमीन महसुलासाठी जे टोडरमल यांनी सुरू केली अकबर यांच्या टाइम पिरियडमध्ये. सो क्वेश्चन 4 आहे, कोणत्या मध्यकालीन भारतीय शासकाने पट्टा आणि काबुलियत ही प्रथा सुरू केली? ए आहे अल्लाउद्दीन खिलजी, बी आहे मोहम्मद बिन तुगलक, सी शेरशाह सूरी आणि डी आहे अकबर. आता बघा, मध्ययुगीन भारतीय शासकांमध्ये पट्टा आणि काबुलियत हे सुरू केलेली आहे कोणी? तर शेरशाह यांनी. ठीक आहे, शेरशाह सूरी यांनी, सूरवंशामध्ये यांचा आपण अभ्यास करीत असतो की शेरशाह सूरी यांचा जन्म झालेला आहे 1486 मध्ये आणि तो भारतातील सूरी वंशाचा काय आहे, संस्थापक आहे आणि सासाराम विहार या त्यांच्या साम्राज्याची राजधानी होती. शेतीचे उपकरणे म्हणून त्यांनी काबुलियत आणि पट्टा आणि रुपयाचे चलन जे आहे ते सुरू केले. तर कोणी हे काबुलियत, पट्टा आणि रुपया हे तिन्ही सुरू करण्याचे श्रेय कोणाला दिले जातं? तर लक्षात घ्या, हे तीनही सुरू करण्याचे श्रेय आहे शेरशाह सूरी यांना. शेरशाह सूरी अफगाणी होते, म्हणजे अफगाण वंशाचे हे आपल्याला दिसून येते. तो सूर वंशातील आणि त्यांनी 1538 मध्ये मुघल साम्राज्याचा ताबा घेतला. हुमायूं यांना हरवले होते त्यांनी. शेरशाह सूरी यांनी भारतातील ग्रँड ट्रंक रोड सिस्टीमचा शोधकर्ता म्हणून इतिहासात ओळखले जातं.
आणि 1538 1545 या 7 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी एक नवीन आर्थिक आणि सैनिकी प्रशासन व्यवस्था स्थापन केली आणि त्यांनी टक्क्यामधून प्रथम रुपया जारी केला. त्यांनी भारतीय उपखंडात डाकघर प्रणाली जी आहे त्याला सुद्धा सुरू करण्याचे श्रेय शेरशाह सुरी यांना दिले जाते. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, शहाजहानच्या काळात युरोपियन प्रवासी भारतात आले, कोण होते? विलियम हॉकिन्स, बी आहे थॉमस रो, सी आहे ऑडोनियो मॅन्सेरेट आणि डी आहे पीटर मुंडी. सो शहाजहानच्या कारकिर्दीमध्ये कोणते युरोपियन प्रवासी भारतात आले होते? ठीक आहे, सो हे आले होते Peter Mundy, option D. Okay, कोण आले होते? पीटर मुंडी आले होते, option D. So Peter Mundy यांचा टाइम पिरियड बघा, 1630 पासून 34 या टाइम पिरियड मध्ये पीटर मुंडी आपल्याला येताना दिसून येते. हे काय होते? इटालियन प्रवासी होते. काय होते? इटालियन प्रवासी होते, जे कोणाच्या कारकिर्दीत आलेले होते? तर मुघल शासकांच्या टाइम पिरियड मध्ये आले होते. त्यावेळी मुघल शासक कोण होते? शहाजहान होते. ठीक आहे, सो मुघल साम्राज्यातील सर्वसामान्य म्हणजे राहणीमान याविषयी त्यांनी वर्णन केलेलं आहे. नेक्स्ट आहे अकबराने दीन ए इलाही स्थापन केलेला. ठीक आहे, कधी सुरू केलं दीन ए इलाही? ए 1570, बी आहे 1578, सी आहे 1581 आणि डी आहे 1582. ठीक आहे, दीन ए इलाही. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट आन्सर काय आहे? 1582 मध्ये दीन ए इलाही धर्म स्थापन केलेला होता अकबरद्वारे. ठीक, सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे आहे ऑप्शन क्रमांक डी 1582. सो दीन ए इलाही हा मुघल बादशाह अकबर यांच्याद्वारे 1582 मध्ये स्थापन करण्यात आलेला एक धर्म आहे. आता दीन ए इलाही धर्म या धर्मामध्ये मूलभूत घटक समाविष्ट करण्यात आले, जसं हिंदू धर्म, इस्लाम धर्म, ठीक आहे, याशिवाय पारसी धर्म आहे, जैन धर्म, ख्रिश्चन या धर्माचे जे मूलभूत तत्व आहे, मूलभूत गाभा आहे, मूलभूत विचार आहे, या सगळ्या विचारांचं समावेशन आपल्याला दीन ए इलाही धर्मामध्ये दिसून येते. आणि हे सुरू करण्यात आले अकबर यांच्याद्वारे. कधी सुरू करण्यात आलं तर 1582 मध्ये अकबर यांच्याद्वारे आपल्याला दीन ए इलाही यांचं सुरुवात जे आहे ते होताना धर्माची दिसून येते. क्वेश्चन 7 आहे, खालीलपैकी कोण नूरजहानच्या गटाचे सदस्य नव्हते? आता ए आहे जहांगीर, बी आहे गियास बेग, सी आहे आसफ खान आणि डी आहे खुर्रम. आता लक्षात घ्या, मुघल शासक जहांगीर यांच्या टाइम पिरियड मध्ये आपण नूरजहान यांचा अभ्यास करीत असतो आणि नूरजहान हे आपल्या एक गुत्ता म्हणजे एक जुता गुट ज्याला आपण म्हणतो ते निर्माण करीत असते आपल्या लग्नानंतर. ओके, सो या मध्ये कोण सहभागी नव्हते? तर हा प्रश्न यापूर्वी सुद्धा एक्झाम मला वाटतं 2021 ची एक्झाम जी झालेली आहे महाराष्ट्र सेट, त्यामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा प्रश्न आहे हा, कारण वारंवार लक्षात घ्या की नूरजहान यांच्याविषयी 21 मध्ये प्रश्न होतो, 22 मध्ये दिसून आलेलं नाही. सो नंतर सुद्धा विचारले जाऊ शकते त्यांचं गुट काय होता, किती सदस्य त्यांमध्ये होते, कोणते नव्हते, हा तर विचारलेला आहे. ए आहे जहांगीर, बी आहे गियास बेग, सी आहे आसफ खान आणि डी आहे खुर्रम. सो लक्षात घ्या, खुर्रम म्हणजे शहाजहान. ओके, सो यामध्ये समाविष्ट नव्हते, जहांगीर स्वतः समाविष्ट नव्हते, कारण नूरजहानच्या गुटामध्ये नूरजहानची आई, ठीक आहे, गियास बेग त्यांचे वडील, आसफ खान त्यांचे भाऊ आणि शहाजहान हे समाविष्ट होते. त्यामुळे कोण नव्हतं तर जहांगीर स्वतः या गुटाचं किंवा याचं पार्ट नव्हते. ओके, then आहे क्वेश्चन 8, मुघल प्रशासन व्यवस्थेत मनसबदारी पद्धत कोणी सुरू केली? Okay, A Akbar, B Babur, C आहे शहाजहान आणि डी आहे जहांगीर. सो मुघल प्रशासन व्यवस्थेमध्ये सर्वप्रथम आपण मनसबदारी व्यवस्था अभ्यास करीत असतो आणि मनसबमध्ये एक प्रकारचं पद होत असते, अवदा ज्याला आपण म्हणतो. ओके, सो या मनसबदारी प्रथेला सुरू करण्याचं श्रेय मुघल शासक अकबर यांना आहे आणि अकबर यांनी मनसबदारी पद्धती सुरू केली. आता मनसबदार जे असायचं ते वंशानुगत नव्हता. ज्या जमीनदाराला रोख रक्कम किंवा जमीन क्षेत्राच्या मोबदल्याच्या स्वरूपात दिली जात होती त्याला रोख असे म्हणतात. आणि ज्या मालकांना किंवा जे मनसबदारीचे मालकाचे पैसे दिले जात त्यांना पैसे न दिले जात, एक पर्टिक्युलर क्षेत्र दिलं जात होतं त्याला जहागीरदार म्हणतात. आणि सर्वात खालचा म्हणजे कमी दर्जेचा मनसब म्हणजे 10 होता आणि सर्वोच्च म्हणजे 5000ची रँक होती. ठीक आहे, म्हणजे हे एक प्रकारचं रँकिंग जे आहे, पद जे आहे मनसबदारी व्यवस्थेअंतर्गत अकबर यांनी सुरू केलेला आपल्याला दिसून येते. सो क्वेश्चन 9 आहे, मुघल काळात प्रांतीय प्रशासनाचे वैशिष्ट्ये काय होते? ए प्रांतीय प्रशासनाचे केंद्रीयकरण, बी आहे प्रांतीय प्रशासनच नव्हती आणि सी आहे प्रांतीय प्रशासनात स्वायत्तता, की डी प्रांतामध्ये दुहेरी नियंत्रण होतं. ठीक आहे, सो मुघल काळामध्ये प्रांतीय प्रशासनाचे वैशिष्ट्ये होते ऑप्शन डी प्रांतामध्ये दुहेरी नियंत्रण होतं. कशा प्रकारे? तर लक्षात घ्या, प्रांतामध्ये दुहेरी नियंत्रण डी, कारण लक्षात घ्या कोणत्याही प्रशासन व्यवस्थेचा जेव्हा आपण अभ्यास करीत असतो त्यामध्ये केंद्रीय प्रशासनाचा आपण अभ्यास करतो, then आपण प्रांतीय प्रशासनाचा अभ्यास करीत असतो आणि लास्ट वन आपण स्थानीय प्रशासनाचा अभ्यास करीत असतो. ओके, आणि इथे प्रश्न विचारलेला आहे प्रांतीय प्रशासन. सो प्रांतांना मुघल काळामध्ये सुबा असं म्हटलं जायचं आणि अकबराच्या काळामध्ये 15 सुबा होते. औरंगजेबाच्या काळात हे 20 झालेले आपल्याला दिसून येते आणि प्रत्येक सुभ्यावर एक सुभेदार हा असायचा. ओके, सो मला सांगा, हे प्रांत आहे आणि आपण प्रशासनात केंद्रीय, प्रांतीय आणि स्थानीय प्रशासनाचा अभ्यास करतो. सो केंद्रीय प्रशासन सेंटर पॉवरचं सुद्धा नियंत्रण प्रांतावर होती, त्यामुळे इथे म्हटले आहे की प्रांतामध्ये दुहेरी नियंत्रण होतं, म्हणून ऑप्शन क्रमांक डी क्लिअर होत आहे. चला नेक्स्ट प्रश्न आहे, अकबराच्या काळात अमलगुजार नावाच्या अधिकाऱ्यांचे कार्य होते काय? शाही खजिनांची काळजी घेणे, बी कायदा आणि सुव्यवस्था राखणे, सी आहे राजघराण्यांच्या प्रभारी असणे आणि डी आहे महसुलांचे मूल्यांकन किंवा संकलन करणे. अकबराच्या काळात अमलगुजार हे काय करायचे? तर लक्षात घ्या, अमलगुजार हा पैशाशी संबंधित महसूल संबंधित अधिकारी आहे मुघल टाइम पिरियडमध्ये. सो महसुलाशी संबंधित आहे याचा अर्थ महसुलांचे मूल्यांकन आणि संकलन करण्याचे कार्य जे आहे ते अमलगुजार यांच्याकडे होते. या अनुषंगाने आपला ऑप्शन क्रमांक डी अत्यंत योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, मुघल काळात मंत्री परिषदला काय म्हटलं जात होते? ठीक आहे, सो मुघल काळामध्ये मंत्री परिषदेला काय म्हणतात? ए शिकदार, बी आमिल, सी विजारत आणि डी मोहतसीफ. सो लक्षात घ्या, मोहतसीफ काय असायचं, जे म्हणजे हे पद बघा औरंगजेब यांनी सुरू केलेलं होतं आणि PYQ च्या रूपात विचारलं सुद्धा आहे. ठीक आहे, सो मोहतसीफ जे आहे ते आपल्याला दिसून येते की एक पर्टिक्युलर एक पद होतं जे औरंगजेब यांनी सुरू केलेलं, सुरुवात त्यांच्या टाइम पिरियडमध्ये झालेली होती. कशासाठी? सो लोक जे आहे इस्लामचा पालन करीत आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी मोहतसीफ यांचं नियुक्ती औरंगजेब करतात. आमिल शिकदार हे शीखचे प्रमुख जे असायचं त्यांना शिकदार म्हणजे जिल्हा जे आहे त्याला शीख असं म्हटलं जात आणि त्याच्या प्रमुखाला शिकदार. आमिल हे एक प्रकारचं टॅक्स वसूल करणारा अधिकारी होता आणि मंत्री परिषदेला विजारत असं म्हटले गेलेले आहे. सो हे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, याचा आन्सर सी आहे. 12 क्रमांकाचा प्रश्न आहे, मोघल काळामध्ये दिवाण काय म्हटले जात होते? दिवाण म्हणजे कोण? तर मुख्य पोलीस अधिकारी, बी आहे मुख्य न्यायाधीश, सी आहे प्रधानमंत्री आणि डी आहे वित्तमंत्री. तर मुघल काळामध्ये जे आहे दिवाणाला काय म्हणतात? तर वित्तमंत्री असं दिवाणाला म्हटलेलं आपल्याला दिसून येते. नेक्स्ट आहे, मुघल काळातील दरबारी भाषा कोणती होती? आणि याला व्हेरी व्हेरी IMP असं करून ठेवा. ओके, ए आहे तुर्की, बी आहे अरबी, सी आहे फारसी आणि डी आहे उर्दू. सो मुघल काळामध्ये आपण बघतो की दरबारी भाषा जी आहे मुघल टाइम पिरियडमध्ये ते होती पारसी. कोणती भाषा होती? पारसी, ऑप्शन सी. ठीक आहे, सो अकबरनामासारख्या मुघल बखरी फारसी भाषेत लिहिल्या गेलेल्या आहे आणि बाबरचे जीवन चरित्र पारसी आणि इतर म्हणजे तुर्की भाषेतून पारसी भाषेत नंतर आपल्याला ट्रान्सलेट होताना दिसून येतात. ओके, सो यावरून कळते की मुघल दरबाराची जी भाषा होती ते पारसी होती. ओके, नेक्स्ट वन आहे 14 क्रमांकाचा प्रश्न आहे, की मुघल काळात सैन्याच्या प्रधानाला काय म्हणतात? ए मीर बक्षी, सी शहनाये पिल, सी आहे वजीर आणि डी आहे सिपल सराह. सो मुघल काळामध्ये सेनेच्या प्रमुखाला, जे सेना असतं, मिलिटरी असते, तर मिलिटरीच्या हेडला काय म्हणतात असा आपल्याला प्रश्न दिसून येते. सो मिलिटरीच्या प्रमुखाला मीर बक्षी असं म्हटलेलं आहे. मीर बक्षी बघा मंत्री लष्करी विभागाचे प्रमुख होते मीर बक्षी. ओके, पण कमांडर इन चीफ नव्हते, म्हणजे जेव्हा सैन्य युद्धावर जायचं त्यावेळी जे इन्स्ट्रक्शन दिलं जायचं ते का मीर बक्षीचे नव्हते, पण हा सैन्याचा काय होता प्रमुख आपल्याला दिसून येते. सैन्य आणि मनसबदाराशी संबंधित सर्व व्यवहार जो आहे तो मीर बक्षी ठेवायचा. ओके, त्याच्या मदतीसाठी अन्यही अधिकारी नियुक्त केलेले आपल्याला दिसून येतात. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, मीर बक्षी यांच्या मुघल काळामध्ये कर्तव्य काय होते? ए आय आणि व्यय यांचा लेखाजोखा ठेवणे, बी आहे शेतकऱ्यांकडून टॅक्स वसुली करणे, सी आहे न्याय देणे, की ऑप्शन क्रमांक डी भू राजस्व अधिकाऱ्यांचे पर्यवेक्षण करणे. सो मीर बक्षी यांचं काम काय आहे? तर ऑप्शन क्रमांक डी भू राजस्व अधिकाऱ्यांच्या पर्यवेक्षण करणे अशा प्रकारचं आपल्याला दिसून येते. नेक्स्ट आहे क्वेश्चन, मुघल काळात जलसेनेच्या प्रधानाला काय म्हणतात? ए दिवान, बी आहे सिपल सरार, सी आहे मीर ए बहर आणि डी आहे मीर अहर. सो काय म्हटलं जातं? ऑप्शन सी मीर ए बहर असं जलसेनेच्या प्रधानाला मुघल काळामध्ये म्हटल्या गेल्याचं आपल्याला दिसून येते. सो अशा प्रकारे आजच्या क्लासमध्ये आपण टॉप क्वेश्चन जे आहे एक्झामिनेशनच्या दृष्टीने जे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे ते डिस्कस करीत आहोत. यासाठी आपण बॅच जी आहे 1 फेब्रुवारीसाठी महाराष्ट्र सेट इतिहास या विषयाची आपण बॅच सुरू करीत आहोत. सो लवकरात लवकर त्या बॅचला जॉईन करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुघल काळामध्ये सूचना आणि गुप्तचर विभागाच्या प्रमुखाला काय म्हणतात? ए कोतवाल, बी शिकदार, सी मीर बक्षी आणि डी आहे दरोगाए डाक चौकी. तर याला म्हटलेलं आहे दरोगाए डाक चौकी, ऑप्शन डी. 18 क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अधिकारी मुघलकालीन बंदरगाहाचा अध्यक्ष होता? ए मीर बहर, बी आहे मुत्सद्दी, सी आहे तहविलदार आणि डी आहे मुश्रीफ. सो जे बंदरगाहाचे अध्यक्ष होते त्यांना म्हटले गेले आहे मुत्सद्दी. ठीक, नेक्स्ट आहे, मोगलकालीन करोडी कोण होता? ए बँकर ऋणदाता, बी व्यापारी, सी भू राजस्व अधिकारी की डी यापैकी काही नाही. तर करोडी म्हणजे काय? तर भू राजस्व अधिकारी म्हणजे करोडी. 20 क्रमांकाचा प्रश्न आहे, मुघलकालीन प्रशासन व्यवस्थेत मोहतसिब कोण आहे? ए विदेशी विभागाचा प्रमुख, सेनेचा प्रमुख, लोक आचरण अधिकारी की पत्रव्यवहार अधिकारी. So option C. So अशा प्रकारे आज आपण 20 क्वेश्चन डिस्कस केलेले आहे. नेक्स्ट क्लासमध्ये आपण या समोरचं सिरीज बघूया. Thank you so much. अशाच प्रकारे सेशन बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.